आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 एवढ्या शेतकऱ्यांच्या 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
शेतकऱ्यांच्या संदर्भातही त्यांनी सांगितलं, त्यामुळे जवळपास 92% शेतकऱ्यांना जे काही पूरबाधित शेतकरी होते आणि ही संख्या 90 लाखाच्या वर आहे, 92% शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे. 8% जे शेतकरी आहेत ते केवायसीचा त्यांचा प्रश्न आम्ही सोडवतो. केवायसीचा प्रश्न असलेले जवळपास 12 लाख शेतकरी होते, त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न आतापर्यंत आपण सोडवलेला आहे आणि उर्वरितही सोडवणं चाललंय. ते सोडवल्याबरोबर त्यांना आपण ते पैसे देणार आहोत. त्यामुळे हे म्हणणं की शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अभ्यास न करता केलेलं अशा प्रकारचं हे विधान या ठिकाणी आहे. आणि आपण जी पावसाची मदत म्हटली होती ती पण गेलेली आहे आणि 10,000 रुपयाची मदत आपण एक जी काही वेगळी देण्याचा निर्णय केला होता तीही पण मदत आपण ही या ठिकाणी पूर्णपणे दिलेली आहे. आणि एकूणच या संपूर्ण अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करण्याकरता तयार आहोत. निश्चितपणे जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ. शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे. मुळात अधिवेशन लहान आहे अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला. खरं म्हणजे शनिवार रविवारी आम्ही कामकाज करतो, पण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये दोन्ही ठिकाणी चर्चा होत असताना हे अधिवेशन का लहान होत आहे हे सर्वांना माहिती आहे, कारण आचारसंहितेमुळे या अधिवेशनामध्ये आपण पूर्ण अधिवेशन घेऊ शकत नाही आहे याची कल्पना आहे. तरीही राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल ते कामकाज आम्ही करायला तयार आहोत आणि कुठेही राज्य सरकारची पळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे. यासोबत काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले विरोधी पक्षनेत्यांच्या संदर्भात.
विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदयांच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही, कुठला दुराग्रह नाही. खरं म्हणजे मुळातच मला असं वाटतं की आत्ताचा विरोधी पक्ष हा दिशाहीन आहे, मुद्दे देखील नाहीत आणि मुद्दे रेटून नेण्याकरता त्या ठिकाणी जे करावं लागतं ते करण्याची इच्छाशक्ती देखील विरोधी पक्षामध्ये दिसत नाही. आणि म्हणून हे अधिवेशन आम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडू. जेवढे कामकाजाचे दिवस, आणि आपल्याला कल्पना आहे की नागपूरच्या अधिवेशनामध्ये शेवटी आम्ही जे कामकाज करतो ते दुप्पट करतो, कारण नागपूरचं अधिवेशन हे सकाळी लवकर सुरू होतं, रात्री उशिरापर्यंत चालतं, त्यामुळे दिवसाला 5 तास काम करणं अपेक्षित असतं, पण 10 तासाच्या वर काम प्रत्येक दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये साधारणपणे आम्ही करत असतो. त्यामुळे कुठेही कामकाजाचे तास कमी होतील असं मला या ठिकाणी वाटत नाही. एक निश्चितपणे गोष्ट, कारण नाहीतर आम्ही दोघंच दिसतोय आणि अजितदादा दिसत नाही याच्यावरच बातमी व्हायची, म्हणून सांगतो की अजितदादा बहारेनला होते, ते आता पुण्यामध्ये लँड झाले आहेत. मुळामध्ये जी काही आपल्याकडे थोडा मध्ये हा जो क्रायसिस झाला त्याच्यामुळे त्यांनाही उतरायला उशीर झाला, ते उशिरा उतरले आहेत पुण्यामध्ये आणि म्हणून ते पोहोचू शकले नाहीत. आता त्यांचा फोन आला होता, ते आता पुण्याहून निघतायत, त्यामुळे रात्री 9-9:30पर्यंत ते नागपूरमध्ये येतील आणि म्हणूनच ते या ठिकाणी हजर नाही आहेत. आणि उद्यापासून पूर्ण वेळ अजितदादा देखील या ठिकाणी असणार आहेत. जवळपास या अधिवेशनामध्ये 18 विधेयकं आम्ही मांडणार आहोत. त्यातले काही फार छोटे छोटे आहेत, अगदी अनुषंगिक आहेत, काही मेजर विधेयक आहेत. अशी 18 विधेयकं आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि या विधेयकांवर चर्चा करून ही विधेयकं सगळी मान्य व्हावीत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न या निमित्ताने असणार आहे. एकूणच नागपूर अधिवेशनामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या पत्रकारांची काही गैरसोय झाल्याचं मला समजलं, त्याबद्दल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण कोणीतरी कोर्टात जातं आणि मग काय काय होतं हे आपल्याला माहिती आहे, पण आता त्यातनंही आपण जो काही तो मार्ग काढलेला आहे आणि एक चांगलं अधिवेशन, जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारं अधिवेशन करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि विशेषतः नागपूर अधिवेशनामध्ये विदर्भ मराठवाड्यावर जास्तीत जास्त चर्चा व्हावी ही जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेअनुरूप सत्तारूढ पक्ष तरी त्याच्यावर जास्तीत जास्त चर्चा घडवण्याचा प्रयत्न करेल.
सीएम साहेब, उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय विस्तृतपणे अधिवेशनासंदर्भात, विरोधी पक्षाच्या संदर्भात आपल्यासमोर चर्चा केली आहे. महायुती सरकारच्या जो कारकीर्द कार्यकाळ आहे, 3.5 वर्ष होत आहे आणि आमच्या दुसऱ्या इनिंगला काल परवाच एक वर्ष देखील झाली आणि दुसऱ्या इनिंगचं आपलं हे दुसरं हिवाळी अधिवेशन आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कालावधी कमी असला तरी सुद्धा विदर्भातल्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे आणि विदर्भाच्या प्रश्नांवर आता जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की विरोधकांनी चर्चा खरी म्हणजे विदर्भाच्यावर घडवली पाहिजे, परंतु सत्ताधारी पक्ष मात्र विदर्भातल्या अधिवेशनामध्ये विदर्भाच्या प्रश्नांना, समस्यांना, विकासाला न्याय देईल आणि चहापानावर तर त्यांचा जो काही बहिष्कार तो त्यांनी प्रोटोकॉल मेंटेन ठेवलेला आहे बहिष्कार घालण्याचा, त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही. पण एकंदरीत गेल्या आमच्या पहिल्या महायुतीच्या इनिंग मध्ये विरोधक फार जोरात होते. रोज तिकडे आंदोलन, अधिवेशनात पायऱ्यांवर, सभागृहात कमी पण बाहेर त्यांना आंदोलनं करणं आणि तुम्ही सगळं त्यांचं टिपण करत होते, त्याच्यामध्ये आनंद मानत होते ते. आमची एवढीच भूमिका आहे की अधिवेशन हे लोकांच्या, जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी आणि सरकारकडून न्याय मिळवून घेण्यासाठी असतं. परंतु विरोधकांना त्याच्यामध्ये काही स्वारस्य राहिलेलं नाही आणि त्यांना फक्त पायऱ्यांवर स्टंट करण्यामध्ये धन्यता ते मानतात. मी एवढंच सांगेन की यावेळचा विरोधी पक्ष अतिशय निष्प्रभ दिसतोय. म्हणजे त्यांची परिस्थिती जी आहे, मी काय कोणाला कमी लेखत नाही, मी कोणावर अशी टीका करत नाही, परंतु अतिशय जी काही अवस्था आहे ती आपण पाहतोय. आणि झालेल्या निवडणुकांमध्ये देखील पत्रकारांनीच विचारलं की महाविकास आघाडीचे कुठे आहे, आपणच होतो, फिरत होतो ना सगळीकडे प्रचारामध्ये. पण म्हणजे नेते सगळे आपल्या घरात होते आणि कार्यकर्ते आपले सगळे वाऱ्यावर होते. कार्यकर्त्यांची निवडणूक होती आणि निवडणूक आयोग, कोर्ट याला नेहमी दूषणं देणारे, खरं म्हणजे ही निवडणुकीची मतमोजणी पुढे गेली, त्यामुळे तरी त्यांनी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे निवडणूक आयोग कोर्टाला. नाहीतर अशी परिस्थिती असती की अधिवेशनामध्ये फार वाईट परिस्थिती झाली असती. कारण महायुती आम्ही काही ठिकाणी एकत्र लढलो, काही ठिकाणी वेगवेगळे लढलो, मैत्रीपूर्ण निवडणूक झाली आणि महायुतीला जवळपास 70-75% त्याहीपेक्षा जास्तीचं यश मिळेल अशी परिस्थिती राज्यामध्ये आहे. काय मीही फिरलो, देवेंद्रजी, अजितदादाही फिरले, त्यामुळे मी जिकडे जिकडे फिरलो तिथली परिस्थिती अशी आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष या ठिकाणी या अधिवेशनामध्ये किती विदर्भाचे प्रश्न उपस्थित करतोय माहीत नाही, परंतु आमची सरकारची पूर्णपणे तयारी आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, आरोग्य, बेरोजगारी या सर्व प्रश्नांवर या ठिकाणी त्यांनी चर्चा उपस्थित करावी. सरकार पूर्णपणे त्यांच्या चर्चेला उत्तर देईल. जरी विरोधी पक्ष संख्येने कमी असला तरीसुद्धा आम्ही त्यांना अंडर एस्टिमेट नाही करत आणि त्यांना आम्ही गांभीर्यानेच घेऊ. जसं म्हणजे आम्ही लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला देखील त्यांचाही मानसन्मान ठेवणारे आहोत. फक्त एकच आहे की लोकांच्या प्रश्न राहिले बाजूला, विरोधी पक्षनेता द्या, विरोधी पक्षनेता का देत नाही, विरोधी पक्षनेता का? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता की ते अधिकार अध्यक्ष आणि सभापतींचे आहेत, पण जनतेने त्यांना जे काही नाकारलं, झिडकारलं, विरोधी पक्षनेता बनणे एवढं पण संख्याबळ नाही दिलं. त्यांनी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. लोकसभेमध्ये पण गेल्या मागच्या वेळेस विरोधी पक्षनेता संख्याबळ नव्हता म्हणून नाही मिळालं, यावेळेस लोकसभेत विरोधी पक्षनेता मिळाला. त्यामुळे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे पुढच्या वेळेसाठी की विरोधी पक्ष नेत्या एवढे तरी संख्याबळ कसं मिळता येईल. संख्याबळ मिळवा आणि कमवा आणि विरोधी पक्ष मिळवा, पण तरीसुद्धा हा अधिकार पूर्णपणे अध्यक्षांचा आणि सभापतींचा आहे. आमचा कुठलाही त्याला विरोध नाही आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे काही लोकशाहीमध्ये जे आपल्याला करायचं आहे किंवा जे काही निर्णय घ्यायचे, लोकशाही मानणारे आम्ही आहोत. आणि त्यामुळेच 2.5 वर्षामध्ये जे महायुतीने काम केलं त्याची फलश्रुती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीत आम्ही टीम म्हणून काम केलं, त्याची फलश्रुती पाहिली.
कारण अनेक जे काही स्पीड ब्रेकर टाकले होते महाविकास आघाडीने, ते आम्ही उखडून टाकले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच या राज्यामध्ये लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आणि आम्ही ते टीम म्हणून काम करतोय. आपण एक वर्षाचा देखील पाहिलं की जो कार्यकाळ, एक वर्षातले निर्णय पाहिले, अडीच वर्षाचे निर्णय पाहिले, 3.5 वर्षामध्ये जे काय काम केलेलं आहे ते जनतेसमोर आहे आणि त्यामुळे हा लेखाजोखा जो आहे हा जनतेसमोर आहे. विरोधी पक्षाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की लोकांचे प्रश्न मांडा. हे काय विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीसाठी, आमची लढाई खुर्चीसाठी कधीच नव्हती. आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे. आमचा अजेंडा लोकांनी, ज्या लोकांनी आम्हाला खुर्चीत बसवलं आहे त्या लोकांचे प्रश्न सोडवणे, त्यांना त्या समस्यांचा उलगडा करणे, त्यांना न्याय देणं हा आमचा अजेंडा आहे.